राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या मराठा ओबीसी वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सूचक वक्तव्य केले. नोंदी असणाऱ्यांनाच कुणबी दाखले मिळणार अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेली आहे. सरसकट ओबीसी दाखले मिळणार नसल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तर दोन्ही समाजांमध्ये भांडण लावण्याची आमची नीती नसल्याचंही फडणवीस म्हणाले.
आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेटमधले रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे, सरसकट सर्टिफिकेट नाही. नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली. यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही, त्याला त्याचा फायदा होणार आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही.
मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही, एक पण. टेन्शन घ्यायचं नाही. दोन दिवस लेट, पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेटियरनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातले माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेकरू आरक्षणापासून वंचित राहणार नाही, ही शब्द आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं. मी आहे ना. आणि राहायला विदर्भ, खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते.
एकाचं काढून दुसऱ्याला द्यायचं नाही. आमच्या सरकारची नीती पक्की आहे, दोन समाजाला भिडवायचं नाही. अरे इंग्रजांची नीती हीच तर होती. इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं, या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं.
पुन्हा सुधारित जी आर काढू ना, सरकारकडून तो शब्द घेतलाय आपण, त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय, त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय? कुणी कसलं येईन आणि काही सांगन आणि आपण गरीब मराठ्यांना ऐकायचं. आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली, त्याच्यामुळे गरीब मराठ्यांनी कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं. जी आर ओके, काय झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली, सुधारित काढायला सांगितलंय. आणि जरी काढला बी तर एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला, व्हॅलिडिटी द्यायला, गॅजेटला, गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना.
Zee twenty-four Taas.